नमस्कार. आजचा हा व्हिडिओ फक्त पालकांसाठी, कारण शिक्षक शिकवतात, क्लास शिकवतो, पण लेकराला अभ्यासात बसवणं, शिस्त लावणं, प्रोत्साहन देणं हे काम कोणाचं? पालकांचंच. हो, मी म्हणतो पालकांचंच. पालकांनो, एक गोष्ट मनापासून सांगतो, लेकरू तुमचं बोलणं ऐकत नाही, ते तुमचं वागणं पाहतं. तुम्ही तासन तास मोबाईलमध्ये स्क्रोल करता आणि लेकरू शेजारी बसून पुस्तक उघडतं, तेव्हा ते तुमच्याकडून अभ्यास नाही तर सवय शिकतो. तुम्ही मोबाईल बघाल, ते मोबाईल बघतं. तुम्ही वेळापत्रक पाळाल, तो शिस्त पाळतो. काही पालकांना वाटतं शाळेत घातलं, क्लासला घातलं म्हणजे आपला विषय संपला. पण खरी गोष्ट अशी आहे की शाळा शिकवते, क्लास समजावतो, पण मुलाला योग्य मार्गावर ठेवतं ते तुमच्या घरचं वातावरण. मुलाचा अभ्यास का मागे राहतो? कारण घरात अभ्यासाचं वातावरण नसतं. पालकांनो, मोठे क्लास, महागडी पुस्तके, मोठी फीस यापेक्षा एकच गोष्ट महत्त्वाची आहे आणि ती म्हणजे दररोज मिळणारा तुमचा वेळ. मी Gavacha Guruji खास सांगतोय, तुम्ही तुमच्या मुलाच्या बॅगेत पुस्तकं वाढवू शकता, पण त्याच्या मनात प्रेरणा मात्र तुम्हीच वाढवू शकता. आजपासून काही साध्या पण प्रभावी गोष्टी तुम्ही घरात सुरू करा. दररोज तीस मिनिटे तरी फॅमिली स्टडी टाइम. मोबाईल बाजूला, टी व्ही बंद, लेकरांसोबत बसा. त्याला सांगायची गरज नाही हो, ते स्वतः पुढे येऊन बसतो तुमच्या. त्याला अभ्यासाबद्दल विचारत राहा. त्याला किती मार्क्स येणार आहेत हा प्रश्न नको आहे, बाळा तू किती शिकलास हा प्रश्न विचारा. पालकांनो, मुलांचं भविष्य फक्त शिक्षकच घडवीत नाहीत, ते तुम्ही सुद्धा घडवू शकता, ते तुमच्या वेळेने, शिस्तीने आणि प्रोत्साहनाने. हा व्हिडिओ तुमच्यासाठी, तुमच्या पोटच्या गोळ्यासाठी आणि आपल्या गावच्या भविष्याकरता तयार केला आहे. लेकरांचं आयुष्य बदलायचं असेल तर घरातील वातावरण बदलणं हे पहिलं पाऊल आहे. चला तर मग शिकत राहू, प्रयत्न करत राहू आणि आपल्या गावातूनच प्रेरणा देत राहू.